श्री स्वामी समर्थ. कलश पूजेतील नारळास कोंब फुटल्यास असतो खूप मोठा शुभ संकेत. कलश स्थापनेला अनन्यसाधारण महत्त्व असून फक्त याच क्षणी नव्हे तर अनेक विधीदरम्यान कलश स्थापना केली जाते. थोडक्यात कोणत्याही धार्मिक विधीसाठी नारळाला इष्ट स्वरूप प्राप्त असते. लक्ष्मी, गणपती किंवा विष्णूचे स्वरूप म्हणून श्रीफळ पूजनीय असते. कोणतीही पूजा या नारळाशिवाय पूर्णत्वात जात नाही. नारळ पूजेसाठी मांडल्यानंतर देवतेचे स्वरूप त्यातच विराजमान असल्याची धारणा मनात ठेवत अनेक जण त्याची आराधना करतात. अनेकांच्या देवघरामध्ये कायमस्वरूपी घटावरही नारळ स्थापना केली जातो. अनेकदा या नारळाला सतत कलशातील पाणी मिळाल्यामुळे कोंब फुटतो. अनेकदा हा कोंब मोठा होऊन त्यातून चक्क नारळाचे रोप उगवण्यासही सुरुवात होते. नवरात्र उत्सव असो किंवा इतर कोणत्याही दिवस नारळाला कोंब फुटणे अतिशय शुभ संकेत मानला जातो. कोणत्याही ठिकाणी कोणत्याही स्वरूपात एका नव्या जीवाच्या आयुष्याची सुरुवात होणे हे सात्विक आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. अध्यात्मामध्येही नारळाला कोंब फुटण्याच्या प्रक्रियेकडे कमालीची ऊर्जादायी आणि सकारात्मक क्रिया म्हणून पाहिले जाते. हे प्रगतीचे संकेतही समजले जातात. त्यामुळे नारळाला कोंब फुटणे हे शुभसूचक असल्याची अनेकांची धारणा आहे. काही संदर्भानुसार नारळामध्ये लक्ष्मीचा वास असल्यामुळे नवरात्र उत्सवादरम्यान किंवा एखाद्या शुभ प्रसंगी नारळाला कोंब फुटणे वरदहस्त मानलं जातं. ज्योतिषविद्येचा अभ्यास करणाऱ्या तज्ज्ञ मंडळीच्या मतेही हे प्रभावी काळात आर्थिक स्थिती सुधारण्याचे संकेत मानले जातात. नारळाला धार्मिक दृष्टिकोनातून शुभ महत्त्व दिले आहे. काही जण नारळाला सजीव रूप देखील मानतात. नारळाला मनुष्याप्रमाणे दोन डोळे आहेत, एक तोंड देखील आहे. नारळ फोडल्यावर त्यातून पाणी येते, ते अमृतासमान मानतात. नारळाला शास्त्रानुसार श्रीफळ म्हटले जाते, म्हणजेच श्रीलक्ष्मीचे फळ मानले जाते. यामुळे प्रत्येक शुभकार्यात नारळाला खूप महत्त्व आहे. नारळाला पूजा, यज्ञ, हवन यासारख्या गोष्टीत खूप महत्त्व दिले आहे. हवनात कायमच नारळ दिला जातो. प्रसादाच्या रूपातही नारळ दिला जातो. अशी आख्यायिका आहे की भगवान विष्णू आपल्यासोबत देवी लक्ष्मी, कामधेनू आणि नारळ हे संसाराकरता घेऊन आले होते. तसेच नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष देखील म्हटले जाते. नारळ प्रत्येकाची इच्छा मनोकामना पूर्ण करतो. पौराणिक कथेनुसार इंद्रदेवावर महर्षी विश्वामित्र रागवले तेव्हा त्यांनी वेगळा स्वर्ग निर्माण केला. या स्वर्गनिर्मितीमधून ते संतुष्ट झाले नाही तेव्हा त्यांनी एका वेगळ्या पृथ्वीची निर्मिती केली. त्यावेळी सर्वात प्रथम त्यांनी मनुष्याच्या रूपात नारळाची निर्मिती केली, म्हणून नारळाला मनुष्याच्या रूपात पाहिले जाते.
पूर्वी कर्मकांड आणि हवनामध्ये बळी देण्याची प्रथा होती. बळी कधी स्वतःचा असायचा किंवा आपल्या प्रिय व्यक्तीचा. हळूहळू ही प्रथा बंद झाली. फक्त पशुचा बळी देण्याची प्रथा सुरू राहिली. त्यावेळी देवांना प्रसन्न करण्यासाठी मनुष्यरूपी असलेल्या नारळाची प्रथा सुरू झाली. नारळाला कल्पवृक्ष समजले जाते, कारण नारळ प्रत्येक आजारावर रामबाण उपाय आहे. नारळ शक्तिवर्धक असून त्याचा खूप उपयोग होतो. नारळ या फळाचा, त्याच्या पानाचा खूप वापर होतो. आपल्या भारतीय धर्मात महिलांना नारळ फोडण्यास मनाई केली जाते. या संदर्भात अनेक कथा प्रचलित आहेत. एका सामाजिक मान्यतेनुसार नारळ हे फळ नसून एक बीज आहे, जे वनस्पतीच्या उत्पादनाच्या किंवा पुनरुत्थानाचा आधार आहे. नारळाचा संबंध प्रजनन क्षमतेशी जोडला गेला आहे. स्त्रिया बियाच्या रूपात मुलाला जन्म देतात, म्हणूनच महिलांनी बीज स्वरूपात नारळ फोडू नये असे कारणे शास्त्र, वेद आणि पुराणात अशुभ मानले गेले आहे. देवी देवतांची पूजा केल्यानंतर केवळ पुरुषच नारळ फोडू शकतो. या नारळाला सर्वात पवित्र फळ मिळालं आहे, कारण यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या तीन देवतांचा वास असल्याचे म्हटले जाते. नारळाला अनेक जण श्रीफळ म्हणून देखील ओळखतात. असे म्हणतात की देवाला नारळ वाहिल्याने भक्ताची सगळी दुःख दूर होतात. नारळ फक्त देवालाच वाहिला जात नाही, तर शुभ कामाच्या सुरुवातीला देखील याचा वापर केला जातो. पूजेमध्ये नारळ फोडणे म्हणजे तो देवाच्या चरणामध्ये समर्पित केला जातो. तसे तर घरच्या परिसरात लावलेले नारळाचे झाड अनेक प्रकारचे वास्तुदोष दूर करते. आरोग्याच्या दृष्टीनेही फायदेशीर. धार्मिक महत्त्वासोबतच नारळाचे झाड आणि नारळ आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. याशिवाय नारळ पाणी प्यायल्याने आपले पोट तसेच डोके थंड राहते. पाण्याचा नारळ एखाद्यावर 21 वेळा उतारून मंदिरात जाळतात. यामुळे तुमच्या आयुष्यातील अडचणी देखील दूर होतात. तुम्ही दर मंगळवारी किंवा शनिवारी हे करू शकता. असे केल्याने आर्थिक चणचणीही लवकर संपुष्टात येईल. असे म्हटले जाते की जर अनेक दिवसापासून एखाद्या गोष्टीची समस्या घरात असेल तर नारळाचे झाड खूप चांगले परिणाम देऊ शकते. दरम्यान घरातील नारळाचे झाड उत्तर दिशेला असेल किंवा त्याचे तोंड उत्तर पूर्व आणि ईशान्येकडे असेल तर नारळाचे झाड घरापेक्षा उंच असेल याची खात्री करावी. वास्तुशास्त्रानुसार नारळाचे झाड तोडल्याने चांगले परिणाम मिळत नाही.
परंतु काही कारणास्तव ते तुमच्याकडून पडले तर ती दुसरी बाब आहे. पण नारळाचे झाड स्वतःच तोडणे फार अशुभ मानले जाते. मैत्रिणींनो, तंत्र उपायामध्ये विविध वस्तूचा उपयोग केला जातो. यामागील एक वस्तू अत्यंत चमत्कारिक आहे, ती म्हणजे लघु नारळ. हे नारळ दिसायला इतर नारळापेक्षा थोडे लहान असतात. पूजन सामग्री मिळणाऱ्या दुकानामध्ये हे नारळ सहज मिळू शकते. लघु नारळाचा प्रयोग विविध तंत्र उपायामध्ये केला जातो. विशेषतः धनसंपत्ती प्राप्त करून देणाऱ्या उपायामध्ये मैत्रिणींनो, लघु नारळाचे काही खास उपाय तुम्ही आवर्जून करावेत. एका चौरंग किंवा पाटावर 5 लघु नारळ स्थापित करून त्यावर केशर लावावे. प्रत्येक नारळावर केशराचा टिळा लावावा. 26 वेळा खालील दिलेल्या मंत्राचा ओम ह्रीं श्रीं क्लीं या मंत्राचा 27 वेळा मनातल्या मनात जप करावा. या उपायाने धनलाभाची शक्यता वाढते. त्यासोबतच 11 लघु नारळ देवी लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवून ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचा 2 माळ तरी जप अवश्य करावा. त्यानंतर हे सर्व नारळ एका लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवावे. या उपायाने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. तसेच शनिदेवाचा प्रकोप टाळण्यासाठी शनी मंदिरात 7 छोटे नारळ अर्पण करावेत. त्यानंतर हे सर्व नारळ नदीत प्रवाहित करावेत. असे केल्याने व्यक्तीच्या कुंडलीतून शनिदोष नाहीसा होतो आणि देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर कायम राहते. मैत्रिणींनो, कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.